नमस्कार, शारदास किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे. बघा, मार्केटमध्ये मस्त फ्रेश फ्रेश कैऱ्या मिळत आहे. तर चला म्हणलं डाळ कैरीची चटणी बनवूया. आजची रेसिपी आहे डाळ कैरीची चटणी. ही चटणी ना खूपच मस्त लागते खायला. हे बघा, एक तासासाठी मी अर्धी वाटी डाळ भिजत घातली होती, तर एक तास चांगली भिजलेली आहे. तर पाणी न टाकता अशी वाटून घ्यायची आपल्याला. अशी सगळी डाळ टाकून घ्यायची मिक्सरच्या जारमध्ये. आणि इथं 6 ते 7 हिरव्या मिरच्या टाकत आहे मी. 1 इंच अद्रकीचा तुकडा टाकते, 1 लसणाची कांडी. मिरचीचं प्रमाण तुम्हाला जर कमी तिखट लागत असेल तर कमी बी टाकू शकतात. पाणी न टाकता असं जाडसर वाटण तयार करायचं आहे त्याचं डाळीचं. एक थेंब बी पाण्याचा वापर करायचा नाही आहे. तेवढ्याच याच्यात चालू बंद करून चम्मचनं हलवून वाटण तयार करून घ्यायचं. हे बघा, सगळं एका बाउलमध्ये काढून घेतलं. आता आपण हे साईडला ठेवून देऊ. इथे एक कैरी घेतलेली आहे, मस्त फ्रेश कैरी आहे. तर ती कैरी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे अगोदर. आता साईडचं काढून टाकायचं आणि आपल्याला ती कैरी ना शिलून घ्यायची, पहिली वरची साल पूर्ण काढून घ्यायची. उन्हाळ्याचं भाज्या खायचा खूपच कंटाळा येऊन जातो, खावंसं वाटत नाही, असं चटपटीत काहीतरी खावं वाटतं. तर तुम्ही अशी चटणी करून ठेवू शकता फ्रीजमध्ये, 7 ते 8 दिवस आरामशीर टिकती आणि खूप भारी लागते. डब्याला बी देऊ शकता, असं तोंडी लावायला पण करू शकता. तोंडी लावायला पण वरण भातासोबत त्याच्यासोबत खूपच छान लागते खायला. आता हे बघा, एक छोटीशी किसणी घेतलेली आहे आपण, जे अद्रक किसायची किसणी असते ना आपली, तर ती किसणी घेतलेली आहे. आणि आपल्याला ही कैरी ना एकदम बारीक किसून घ्यायची आहे, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. तर अशी बारीक किसून घेतली ना तर मस्त अशी दाताखाली येते ती, तर एवढी भारी टेस्ट लागते ना, काय सांगू तुम्हाला, खूपच भारी. तर आता पूर्ण कैरी किसून झालेली आहे. आता आपल्याला ही डाळीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. बघा, व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. त्यानंतर आपल्याला त्यावर एक तडका पण टाकायचा आहे. हे बघा, गॅसवर तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये आपल्याला थोडीशी मोहरी टाकायची, थोडेसे जिरे टाकायचे आणि हिंग टाकायचा आहे. एक चुटकीभर हिंग टाकायचा, कढीपत्ता टाकायचा आणि ही फोडणी वरतून टाकून घ्यायची. थोडीशी हळद टाकायची.
चवीनुसार मीठ टाकून हे बघा चांगले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. म्हणजे आपली चटणी इथं बनवून तयार आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची, एकदम ऑप्शनल आहे कोथिंबीर. बघा आपली रेसिपी इथं बनवून तयार झालेली आहे. तर नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा. आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.